Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सातेवाडी विकास सोसायटी चेअरमनपदी गुणवंत काळे यांची बिनविरोध निवड. खटाव तालुक्यातील सातेवाडी विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी विद्यमान संचालक, सामाजिक कार्यकर्ते श्री गुणवंत पांडुरंग काळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. खटाव तालुका सहाय्यक निबंधक दाजी खताळ व स्वप्नील माळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही निवड करण्यात आली. यावेळी विकास सोसायटी व्हाईस चेअरमन, सचिव, संचालक मंडळ तसेच ग्रामस्थांची उपस्थिती होती. दरम्यान, या निवडीबद्दल गुणवंत काळे यांचं सर्वत्र अभिनंदन व्यक्त होत आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.